ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उमळवाड येथील होमिओपॅथिक आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. रोग नाही तर रोगी बरा झाला पाहिजे आणि रोगी एकदा बरा झाला की रोग ऑटोमॅटिक बरा होतो, मग तो रोग कोणताही असो, हे होमिओपॅथिक शास्त्रज्ञांचा सिद्धांत आहे, असं मत आशा होमिओपॅथिक मिरजेचे डॉक्टर बी एस भोसले यांनी व्यक्त केले. ते उमळवाड येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य होमिओपॅथिक आरोग्य शिबिराप्रसंगी होमिओपॅथिक काळाची गरज, होमिओपॅथिक आणि कॅन्सर या विषयावर व्याख्यान देताना बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच छाया कर्वे या होत्या.
आशा होमिओपॅथी मिरज आणि ग्रामपंचायत उमळवाड पैलवान नितीन पाटील व युवा नेते विद्याधर कर्वे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या भव्य होमिओपॅथिक आरोग्य शिबिराचे उद्घाटन जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष स्वरूपा पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात एकूण एकशे दहा रुग्णांनी औषध उपचार करून घेतले. पैलवान नितीन पाटील, विद्याधर कर्वे यांच्या पुढाकारातून हे शिबिर आयोजित करण्यात आल्याचे सांगून मान्यवरांच्या हस्ते त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर शैली शर्मा भोसले व आशा हॉस्पिटलची सर्व टीम, ग्रामपंचायत तंटामुक्त समिती अध्यक्ष राजेंद्र चौगले, ग्रामपंचायत सदस्य आमोस मिसाळ, मनोज चौगले, अलका कामन्ना, अनिता कांबळे, सुहास पाटील, सीमा ठोंबरे, दीपाली तिवडे, अनिल दनाने, सुप्रिया कांबळे, पूनम कोळी, भक्ती गोटखिंडे आदींसह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. स्वागत ग्रामपंचायत सदस्य बापू कांबळे यांनी, प्रास्ताविक पैलवान नितीन पाटील यांनी तर आभार उपसरपंच सुहास तिवडे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, उमळवाड.